नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, आज आपण मस्त अशी रस्सा मेथी भाजी पाहणार आहोत. खायलासुद्धा खूप टेस्टी आहे आणि बनवायलासुद्धा तेवढीच सोपी आहे. चला तर मग करूया आजच्या रेसिपीला सुरुवात. तर फ्रेंड्स, इथे आपल्याला एक जुडी घ्यायची आहे मेथीची. मी इथे निसून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे व्यवस्थित अशी, तर पाहू शकता. त्याचबरोबर आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे भाजीसाठी. त्यासाठी इथे मी आठ दहा पाकळ्या लसणाच्या टाकून घेत आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेत आहे. त्याचबरोबर एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये परत आपल्याला चार हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि याला आपल्याला व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं आहे. तिखट तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे पाहू शकता फ्रेंड्स, व्यवस्थित असं ग्राइंड करून घेतलेलं आहे वाटण आहे ते आणि साईडला काढून घेऊया. याच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये परत अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं यालाही ग्राइंड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं ग्राइंड करून झालं की पाहू शकता मस्त अशी आपली प्युरी आहे ही तयार होते. चला तर मग करूया फोडणीला सुरुवात. तर इथे आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि तेल तापलं की यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपण हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे ते यामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मस्त असं आपलं वाटण आहे ते व्यवस्थित परतवलं गेलं आहे. यामध्ये आपण मेथीची भाजी आहे ती टाकून घेऊया. मेथीची भाजी व्यवस्थित आपल्याला सर्व साईडने व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. थोडीशी परतवली गेली की यामध्ये आपल्याला वाटाणा टाकायचा आहे. वाटाणा बरेच जण फोडणीमध्ये पण टाकतात, मात्र मी इथे नंतर टाकते कारण फोडणीमध्ये टाकला वाटाणा तो तो उडायला लागतो, त्यामुळे इथे मी नंतर टाकत आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असा वाटाणा आणि मेथीची भाजी आहे ती परतवून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी परतवली गेली की यामध्ये आपण शेंगदाण्याचा जो प्युरी बनवून घेतलेली आहे कुटाची ती आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. व्यवस्थित अशी टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे याला शिजेल इतपत. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि याला पाच एक मिनटं व्यवस्थित असं मंद आचेवरती शिजू द्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून याला थोड्या वेळ असंच पाच एक मिनटं शिजू देऊया. तर इथे मी थोडंसं झाकून घेणार आहे कढईवरती. व्यवस्थित अशी शांत मीडियम फ्लेमवरती आपण ही ठेवून दिलेली आहे भाजी. तर पाहू शकता खूप मस्त अशी आपली भाजी आहे ती तयार झालेली आहे. तर पाहू शकता खूप मस्त स्ट्रक्चर आलेलं आहे आणि खायलासुद्धा तेवढीच टेस्टी लागत आहे. तर इथे पाहू शकता फ्रेंड्स, मस्त असं आपल्याला गाजर, कांदा, काकडी घ्यायची आहे आणि गरम गरम पोळीसोबत खायची आहे. याऐवजी तुम्ही भाकर, ज्वारीची भाकर अथवा बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Bye friends, bye bye.